पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय घेण्यात आला असून हा अकारण निर्माण केलेला वाद आहे. मूळ प्रश्नावरून जनतेचं लक्ष हटवण्यासाठी हिंदीचा विषय ताणला जातोय, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. हिंदीचं कौतुक करताना इंग्रजीला शिव्या दिल्या जात आहेत, परंतु इंग्रजी ही वैश्विक भाषा असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पक्ष कार्यालयात सोमवारी मुंब्रा येथील अनेकांनी पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमानंतर आमदार डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय घेण्यात आलाय. हा अकारण निर्माण केलेला वाद आहे. मूळ प्रश्नावरून जनतेचं लक्ष हटवण्यासाठी हिंदीचा विषय ताणला जातोय, मात्र हिंदीचं कौतुक करताना इंग्रजीला शिव्या दिल्या जात आहेत. इंग्रजी ही वैश्विक भाषा आहे. अनेक भाषा शिकून माणसानं समृद्ध झालं पाहिजेच. जर आपण अनेक भाषा शिकलो तर जगाचे दरवाजे आपल्याला उघडले जातील, असंही त्यांनी सांगितलं. ज्याला जी भाषा शिकायची असेल त्याला ती भाषा शिकू द्यावी, परंतु त्यासाठी सक्ती नसावी. महाराष्ट्राच्या मातीची ओळख मराठी आहे, त्यामुळं मराठीची सक्ती समजू शकतो, परंतु मतांच्या लाचारीसाठी हिंदीची सक्ती करणं हे अवघडच आहे. मतांसाठी आपल्या भाषेवर अन्याय का, असा प्रश्न त्यांनी विचारला. गुजरात, तमिळनाडू, बंगाल, ओरिसामध्ये अशी सक्ती नसताना महाराष्ट्रातच ही सक्ती का? स्वाभिमानी महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? ज्याला जे खायचं आहे ते त्याला खाऊ द्यावं, ज्याला जे शिकायचं आहे ते त्याला शिकू द्यावं, परंतु कशाची जबरदस्ती करू नये. अशी सक्ती केवळ वाद पेटवण्यासाठीच केली जात असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं.
अमल होना ये कोई बराबर बात नहीं। गुजरात में होती है क्या सख्ती? बंगाल में होती है क्या सख्ती? तमिलनाडु में होती है क्या सख्ती? उड़ीसा में होती है क्या सख्ती? महाराष्ट्र में क्यों? क्यों? हमने ना कभी हिंदी भाषा के ऊपर राजनीति, देखो इनको राजनीति करनी है धर्म के नाम पे, इनको राजनीति करनी है जात के नाम पे, इनको राजनीति करनी है भाषा के नाम पे। अब ये कहना कितना जायज़ है कि जो अंग्रेजी बात करते कुछ दिनों में उनको शर्म आएगी। अंग्रेजी ये अंतर्राष्ट्रीय भाषा है। दुनिया के हर दरवाजे पे जाओगे तो आपको इंग्लिश में ही बात करनी पड़ेगी। और मैं तो कहूंगा कि कोई भी माँ बाप अपने बच्चे को बड़ा देखना चाहते हैं तो उसको अंग्रेजी पढ़ाइए।